नमस्कार, आज आपल्या सोबत आहे जिज्ञासा भेंडे, की होलीक्रॉस इंग्लिश मीडियम स्कूल मधून नाईन्टी वन पर्सेंट घेऊन अतिशय छान गुणाने शालांत परीक्षा तिने दिलेली आहे. जिनियस आणि सेल्फ स्टडीच्या माध्यमाने वर्षभर जिज्ञासाने अभ्यास केला आणि अभ्यास करून तिने अतिशय घवघवीत यश मिळवलेलं आहे. नवव्या वर्गापर्यंत सेव्हन्टी पर्सेंट पर्यंत असलेली जिज्ञासा दहावा वर्ग शालांत परीक्षा बोर्ड एक्झाम मध्ये नाईन्टी वन पर्सेंट तिने जिनियसच्या माध्यमाने मिळवलेलं आहे. थोडं तिच्यासोबत आपण चर्चा करूया. तर जिज्ञासा आणि तुमचं सुद्धा मॅडम सर्वप्रथम जिनियस परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन आणि आभार तुम्ही इथं आलात त्याबद्दल. तर वर्षभर तुला हा जिनियस सेल्फ स्टडी प्रोग्राम होता, बरोबर? या जिनियसच्या माध्यमाने तू सेल्फ स्टडी केलेली आहे, तर जिनियसचा तुला काय फायदा झाला असं वाटतं जिज्ञासा?
माझी रायटिंग प्रॅक्टिस एकदम व्यवस्थित झाली, प्रेझेंटेशन स्किल्स आणि बाकी चुक्या चुका माहिती पडल्या, टेस्टमध्ये कसं लिहायचं, कसं कुठे मार्क्स जाऊ शकतात, कुठे मार्क्स प्लस पॉईंट मिळू शकतो.
त्याचा फायदा झाला. तर पेपर जेव्हा चेक करून यायचे त्याचा काय फायदा झाला तुला?
तिथे मिस्टेक्सचा एक वेगळा कॉलम होता.
मार्क विथ रिमार्कचा रिमार्कचा
हां, विथ रिमार्क्सचा एक कॉलम होता. त्याच्यात जे मिस्टेक्स होते त्याच्यावर वर्क करण्यासाठी एक संधी मिळायची की रिमार्क पूर्ण लिहून यायचं आणि त्याच्यात संधी मिळायची मग दुरुस्त करण्याचा चान्स मिळायचा.
दुरुस्त करण्याचा एक आपल्याला चान्स मिळत होता रिमार्क. दुसरं एक महत्वाचं की सेंटरच्या एक्झाम प्री लाईव्ह एक्झाम तू दिल्या, त्या प्री लाईव्ह एक्झामचा तुला काय फायदा झाला?
प्री लाईव्ह एक्झामचा बोर्डमध्ये म्हणजे बोर्डची अशी भीती नव्हती की पेपर तिथे जाऊन ॲटमॉस्फिअर कसं असेल किंवा मग बाकी पेपर कसा येईल, इन्व्हिजिलेटरसोबत कसं इंटरॅक्ट करायचं, बेंचेस वगैरे कसे हे असतात.
कसं आहे ओके, त्याचा पूर्ण परिचय ऑलरेडी होऊन गेला, त्यामुळे बोर्डाची एक भीती कमी झाली, कॉन्फिडन्स वाढला. त्याला जिज्ञासा या माध्यमानं अतिशय छान पद्धतीने तू प्रयत्न केले, अभ्यास केला आणि छान गुण मिळवलेले आहेत, त्यासाठी शुभेच्छा तुला. एक थोडेसे आपल्यासमोर जिज्ञासाचे आई सुद्धा आज आहेत. तर तुम्ही जिनियस प्रोग्राम मॅडम जेव्हा हा प्रोग्राम घरपोच येऊन आपला गायडन्स आणि काउन्सिलिंग करून त्याचा अभ्यास करून घेतो, तर तुम्ही स्वतः अनुभवलेला आहे. त्या प्रोग्राम विषयी तुम्ही काय सांगाल?
हो. प्रोग्राम विषय म्हणजे एक पॅरेंट्स लोकांना एक बेनिफिट असा आहे की स घरी येऊन त्यांचं करून घेतात आणि हां आणि रोज पेपर चेकिंग म्हणजे नाही हा पेपर तुम्हाला लिहायचाच आहे.
विद्यार्थ्यांना
सर एक आणि समजून खूप छान सांगत होते. प्रकाश सर खूप छान समजून सांगायचे, काउन्सिलिंग छान करायचे आणि तिला जेही चुकलं ते समजून सांगायचे. आणि एखादं तिच्याहीकडनं काही एखाद्या वेळेस पेपर नव्हती लिहत तर सर म्हणे नाही हे लिहायचंच आहे. आणि ॲक्च्युली ते रोज एका लेसनवर एक पेपर सोडवायचं, त्याच्यामुळे प्रॅक्टिस खूप झाली मुलांची.
सोडवायला बरोबर प्रॅक्टिस
हे आपल्याला जे घरी देतात पेपर सोडवायला, तो असं असतं की बाकी वेळेस तर ट्युशन्स आणि स्कूल यामध्ये खूप वेळ जातो.
हो, राईट राईट बिलकुल बरोबर राईट
मग नंतर हा जो घरी असतो हा आपण नंतर रात्री केव्हाही करू शकतो.
बिलकुल
आणि रायटिंग म्हटलं की झोप येत नाही मुलांना, आरामात ते लिहून प्रॅक्टिस करू शकतात मुलं.
नाही बरोबर
त्याच्यामुळे ते पेपर सोडवणं हे काम त्यांचं दहा नंतरच हो आणि ते करू शकतात, थकवा नाही येत.
होतं, बरोबर आहे. बिलकुल.
चला आता आपल्याला पेपर सोडवायचा आहे एकच आणि एका लेसनवर एकच राहायचं, त्याच्यामुळे त्यांना असं टेन्शन पण नाही राहायचं आहे आणि छान इझी, हां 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 सोप्या पद्धतीने जाईल.
एकच आहे. नाही नाही आहे. इझी पद्धतीने ते होत होतं. बरोबर. तुम्हाला जिज्ञासा विषयी तिचा काय फायदा झाला असं वाटतं?
रायटिंग स्किल हो खूप, म्हणजे जे ते पेपर सोडवायची त्याच्यामुळे तिला रायटिंगमध्ये खूप म्हणजे फायदा झाला.
प्रॅक्टिस केलं. बरोबर. फायदा झाला.
आणि स्पेलिंग मिस्टेक, बाकी काही पेपर कसा सोडवायचा, कुठे तिच्या लिहिताना नाही हे पॅरेग्राफ नाही दिला किंवा काय, असा छोट्या छोट्या मिस्टेक भरपूर होतात मुलांच्या, तर त्या खूप दुरुस्त झाल्या आहे.
हो. बरोबर. त्याच गोष्टी. छान. तुम्ही एखादा तुमचा अनुभव जिनियसच्या माध्यमातून जिज्ञासाला मिळालेला आहे. शेवटची पर्सेंटमध्ये आपण नाईन्टी वन पर्सेंट पर्यंत पोहोचतो.
हो.
जिज्ञासा याच पद्धतीने आपल्याला पुढे करायचं आहे. संपूर्ण जिनियस परिवारातर्फे तुम्ही इथं आलात, तुमचा वेळ दिला म्हणून धन्यवाद आणि पुढील भविष्याकरता जिज्ञासाला बेस्ट ऑफ एफर्ट्स.